राज्य उत्पादन शुल्क विभाग अहमदनगर आणि permit room wine shop owners association तर्फे बुधवार दिनांक 30 जानेवारी रोजी श्रीरामपुरात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त आयोजित या उपक्रमाबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक पराग नवलकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभाग अहमदनगर आणि permit room and wine shop owners association आणि इतर सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर बुधवार दिनांक 30 जानेवारी 2019 रोजी श्रीरामपूर येथे उत्सव मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेले आहे. यापूर्वीही राज्य उत्पादन शुल्क विभागाने अहमदनगर शहरामध्ये मोठे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. दिनांक 15 ऑगस्टला हे शिबिर आयोजित केले होते आणि त्यामध्ये 610 रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं होतं. ते रेकॉर्ड ब्रेक संकलन होतं. त्याचप्रमाणे यावेळेस महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त उत्तर नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग व इतर कर्मचारी आणि साखर कारखाने, डिस्टलरीज या ठिकाणाचे रक्तदाते मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली असून जिल्ह्यातील विविध 6 रक्तपेढ्या संकलन करण्यासाठी एकत्रित येणार आहे. यांचं एक वातावरण निर्मितीसाठी श्रीरामपूर शहरामध्ये 26 जानेवारीला मोठ्या प्रमाणात एक सकाळची प्रभात फेरी म्हणजे रॅली काढण्यात आलेली. त्याचप्रमाणे हे महाशिबिर उत्तर नगर जिल्ह्यामध्ये होत असून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे 3 विभाग जे आहे श्रीरामपूर, कोपरगाव आणि संगमनेर या ठिकाणी ते घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विविध संघटना देखील या ठिकाणी सहभागी होणार आहे. मी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना ज्यांची वय 18 आहे आणि ते सुदृढ आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करावं. आम्हाला विश्वास आहे की हे रक्तदान महाविक्रमी रक्तदान होणार असून मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करून रेकॉर्ड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं. रक्तदान केल्यानं एका रक्तपिशवीतून 3 रुग्णांना जीवदान मिळतं. रक्तातनं platelets, plasma, RBCs, WBCs हे वेगवेगळे करून रुग्णांना जशी आवश्यकता आहे तशी देण्यात येतं. त्यामुळे एका रक्तपिशवीतून 3 रुग्णांना त्यांचे प्राण वाचण्यासाठी मदत होते. या सामाजिक जाणीवेतून राज्य उत्पादन शुल्क विभागाने आणि permit room and wine shop owners असोसिएशन्सनी हे चांगलं सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे. नगर जिल्ह्यातील सर्व रक्तदात्यांना या ठिकाणी रक्तदान करण्याचे मी आवाहन करतो आहे.